मित्रांनो, कोकण प्रेमी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण चाललो आता कोंझरीला जिजूंच्या गावी. अं, थोडीफार कामं आहेत ती अं, ती करून यायची आहेत जिजूंसोबत आणि आपण ल- लगेच निघणार आहोत. तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवीन जिजूंचा गाव कसा आहे तो. तर आपण लगेच निघूया आता आणि सोबत जिजू पण आहेत. चला निघूया आपण आता. चला जिजू पुढे गेलेत, आपण गाडी घेऊन निघूया. तर आम्ही आता आलो तो हा कुठला कट्टा जिजू?
याला तोरडी कट्टा म्हणतात.
तोराडी. आपण हे प- पकटीच बोलतो ना ह्याला पण.
तोरडी पट्टी पट्टी
तर ही मित्रांनो तोराडीची पकटी आहे, म्हणजे जिजूंच्या गावाच्या आणि आपल्या फळशाप गावाच्या मध्येच तोरडी गाव एक आहे. तर हे बघा, ते एक बोट आहे आणि इथे पण बोट आहे. इथे एक बोट आहे आणि वरती नाही वाटतं का उतरली.
मासे बघ केवढे.
हा?
इथे खेकडी खूप लागतात. हा जो स्पॉट आहे ना, या स्पॉटला खूप खेकडी लागतात.
हा.
म्हणजे माझा भाऊ येतो खेकडी काढायला काढायला तेव्हा तो मस्त पकडतो. मासे पण चांगले लागतात इकडे.
हे हे काय
ते तो खाण्यासारखा ते खाण्यासारखा मासा नाही, तो काहीतरी म्हणतात या माशाला.
काहीतरी बोलतात ना ह्याला.
हम्म. कधी मासे येणार आहे दिसले?
खोल बघा केवढं आहे. काय खाली आहे ते?
हे बघ मासे बघ.
हा तुटलाय तो.
मग पूर्ण भागच हे झाला,
अजून एक वर्ष राहणार ना.
निघेल तो.
अहो कशा पाय चप्पल घातली, स्लीप होईल, जाऊ नका, चप्पल स्लीप होणार आहे.
मासे मस्त आहे. हे बघ राहुल,
शपथ जिजू हा असाच पडलाय पूर्ण.
हे बघ, हे बघ, दिलं मासे सगळीकडे.
हा
गॉगल घालून बघितलं तुला दिसेल इथे.
दिसतंय मला याच्यात ना काय.
हा,
हे टोल आहे, टोल.
काय म्हणतात त्याला, खातात हे.
टोल मासे आहेत
केवढे आहेत बघ ते.
इथे, पूर्ण गच्च आहे बघा.
अरे हे बो हे रे, ते काय म्हणतात त्याला, सुरमई सारखे.
हा जिजू टोल टोल आहेत हे, टोल मासे आहेत सर्व. पूर्व का ना टोक आहेत ते.
हे नाही म्हणत राहुल, हे खाली पण बघ खाली, ते हे मासे म्हणतात रे.
मग ते बारीक आहेत, बारीक आहेत ना ते.
अरे काय आता आपण सुकट खाल्ली ना ती आहे चिंगल्या, छोट्या छोट्या.
चिंगल्या नाही,
अरे त्याच आहेत तर
चिंगल्या अशा कशा चालतील?
ते बघ छोटे बघ, केवढे छोटे छोटे दिसतंय गॉगल नाही तेवढे बघ.
दिसतंय मला पण चिंग चिंगला नाही जिजू.
त्याला हे टाकलं तर जाळं टाकलं ना तर केवढे निघतील ती, केवढी निघतील इकडे.
ते आपल्याकडे हे आहे ते घेऊन जाऊया.
काय
हा तो आहे, तो घेतला पण तो.
हा ते ना, हा त्याने काढता येईल, त्याने भरपूर काढता येईल.
हा हा रॉड घेतला ना तो फिशिंग रॉड तो
हम्म. अरे तो आणला पाहिजे राहुल रे.
मग आपल्याकडे आहे. आपण ते सं तिकडे आपल्या इथे पण बसू शकतो पकटीवर.
उद्या यायचं आपण सकाळी सकाळी, मग आपण तिथे बसूया बसूया आपण बसूया. रॉड कन्फर्म रॉड आहे ना?
आता आज पण जाऊ शकतो आज.
हे हे हुक आहे.
हा सगळं आहे, आज संध्याकाळी पण जाऊ शकतो.
हा मग चल आज संध्याकाळी मला त्याची तयारी करायची होती.
कुठले
अं, तंदूरचा आपल्याला बॉक्स बनवायचा आहे ना.
तो काय फक्त चिरात लावायचेत ना,
हा चालेल, मी त्याला माती बिती लावून मस्त करणार होतो.
माती पण लावायचे.
हा माती
हा मग ते लगेच होईल, मी माती अरेंज करून देतो तुम्हाला
चालेल चालेल. तो मला परमनंटच करायचा इथे असं तो कोळसे टाकायचे आतमध्ये आणि बनवायचे.
परमनंट ना. हा मग ते हा मग तुम्ही करून देतो. बघा आयुष्य बघ,
बघ बघितले, मस्त आहे ना
अरे चांगले लागतील मामाला चांगलं पाहिजे इकडे. हा आज रॉड घेऊन जाऊया.
बिंदास.
हे बघा चार आहेत.
कुठे
पाग असते ना ते स्वप्न ह्याची पागीत आले असते त्या.
हा
आयुष्य कसले वरच्या वर दिसतात मासे.
मग केवढेत बघ. हे पण खात असतील ना राहुल?
हा एक हातात. तर मित्रांनो तुम्हाला दिसत तर असतील टोल मासे बघा. हा दिसतात,
बघ केवढा मोठा मासाने उडी मारली.
जबरदस्त आहे ते. आणि हा व्ह्यू बघा इकडचा पूर्ण. समा आहे वाटतं पण खेकड्यांच्या वगैरे.
हा आता
बघा इथे बारके बारके खेकडे आहेत. अरे बापरे केवढे आहेत बघा इथे, बघा केवढे बाहेर आलेत.
तेव्हा बाहेर निघाला बघ. तो हल्लाच की त्यात नाही जाणार.
हे बघा सरी बारकी पिल्ल देऊन ठेवलेत, घुसतात बिळात पटकन. आणि आता आपण निघूया, निघूया जिजू चला.
चला
परत कोंझरी गावाला प्रवास करतो आमचा.
तेव्हा केवढा गेला खेकडा आतमध्ये, केवढा तेव्हा याच्यामध्ये दिसतो मोठा खड्डा, त्यात गेला.
मोठा आहे काय बोलताय? हा
त्याला पण हात कोण टाकेल त्याच्या ते.
काढता येईल तो थळशी.
राहुल राहुल अशी सगळी हळूहळू तयारी करून ठेवायची. तू आता माझ्या कोंझरीला येशील ना, मी खूप काय गोष्टी आणून टाकतो तुला, दाखवतो ना मी काय काय गोष्टी, खूप काय गोष्टी ठेवल्यात मी घरामध्ये ज्या मला उपयोगाला येतात त्या.
हां, अच्छा.
खाली काय कडबडी खूप येतात रे. गाडी तिथे आमच्या इकडे जाता आहे ना बाबा.
कोण दादा?
भाऊ आहे वाटतं घरी. हो का? जय बजरंग, जय बजरंग, जय श्रीराम. भाऊ आलाय? आला आला झाला जरा खाली जाऊन येतो. काकी कशी आहेस? बरं
फोर व्हीलर कोणाच्या घराच्या बाजूला?
आपल्या
तर मित्रांनो फायनली आपण आलो आहे घराजवळ. हे आपलं जिजूंचं घर आहे. मस्त असं डबल माडीचं घर आहे, जुन्यातलं मस्त कोणा कोकणातलं, आणि किती सुंदर हवं. आणि इथे अजून आपलं जुनं घर आहे. पूर्वीची घरं आहेत ना अजून पण जिवंत आहेत मित्रांनो. आत्ताचे डेव्हलप होत असतील पण जुन्या काळातली घरं असतात ना, त्यामध्ये राहण्याची जी मजा असते ती वेगळीच असते. आणि त्यातलीच ही घरं आता आपल्याला कोंझरी गावामध्ये सुद्धा जिवंत अजून दिसतात. म्हणजे आपण घराचे बॅक साईड बघून घेऊया. तर बघा जिजूंच्या बॅक साईडला असं आहे घरांच्या, आणि इथं मस्तपैकी नारळाची झाडं वगैरे. हा एक समोर असं घर, हा मस्त व्ह्यू भेटतो आपल्याला. मित्रांनो मी सारखं आपलं असं जिवंत हा शब्द हा का वापरतो माहिती आहे, की आपल्या कोकणातली घरं आहेत ना, आजकाल आहे ना लोक जुनी घरं मोडून आणि त्यावर डेव्हलप करून असं आपले बंगलोज वगैरे असे बांधत चालले. असो, तेही कोकणातलीच घरं बांधण्याची एक पद्धत असेल, आता नवीन पिढीमध्ये आले. पण ही कोकणातली मजा जी असते ते आपण जुनी घरं मोडतो, पण ते आपण एखादा आपण तर झाड मा तोडला का आपण त्याला त्या झाडाला म्हणजे आपण किती वेदना होत असेल असं ह्या टाईपमध्ये आपण ते बोलत राहतो. हा कोकणातलं घर मोडलं तर आपल्या एक जीवाला एक लागतं की आपण लहानाचे मोठं त्या घरामध्ये होतो आणि ते लगेच मोडायचं, त्यावर नवीन डेव्हलप करायचं. तर त्यासाठी हे कुठेतरी जरा म्हणजे असं लागलं जातं मनाला. असो, काळानुसार बदल होत जातो, पण आपला कोकणातली रूढी परंपरा आहे ते आपण जपण्याचा प्रयत्न करूच.
हा आहे ना तो जिजूंचे वडील आहेत ना, त्यांच्या मोठ्या भावांचं घर आहे. आणि हा बघा समोरनच एकदम मस्त वाडा आहे, जुना वाडा टाईप आहे आणि खूप आवडला मला. आता आपण मी आतमध्ये जातो आणि सिनेमॅटिक शूट करण्याचा प्रयत्न करतो. त्या घराला आपला कशी आकार आणि शोभा कशी दिली ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ना अभि आधी आपण पहिला आलो ना, ते कोंझरी गावाचं देवस्थान आहे, तिथे आधी आलोय दर्शन घेण्यासाठी. तर जिजू मला घेऊन आले, तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे कोंझरी गावाचं देवस्थान आहे, मंदिर आहे आपलं. आता आपण आतमध्ये जाऊया.
नारायण गुरुदेव गुरु गुरुदेव गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः.
आपण आहे ना आता कोंझरीच्या नदीवर आलोय. समोरच मंदिर दिसतं आपल्याला आणि तिथूनच काही दोन मिनिटाच्या अंतरावर आपल्याला इथे नदी भेटते. तर हे बघा,
कोंझरी नदी,
कोंझरी नदी असं नाव आहे, नदीचं नावच कोंझरी नदी आहे. आणि आणि ही पूर्ण यावरून ब्रिज आहे आपल्याला, पुलाच्याच खालीच आपल्याला आता खाली आपल्याला जायचं आहे.
हा कोंझरी पूल आहे. पुलाच्या खाली
जिजू सांगते आपल्याला खाली जायचं आहे बघायला, तर आपण खालून आता बघूया कसं आहे ते.
आणि इथं काही बस आहे आणि मस्तपैकी जेवायला असं बसले. पण खालीच जाऊया आता, तिथूनच जाऊया ना.
गाडी जाईल का? जाईल का गाडी? इथे ह्या हा बांध दिसतो ना, हा बांध आम्ही काय घातलाय, पाणी मुराव म्हणून, आम्हाला पाणी व्यवस्थित भेटावं म्हणून.
हा, अच्छा, आडवा पाणी, आडवा पाणी जिरवा, ते ते ना.
हा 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 पाणी अडव, बरोबर बोललो.
तर आपण मेन स्पॉटवर आलोय आणि जिजूंची ही डेलीची जागा आहे. ते लोक घराने येत असतात इकडे. त्यांची गावची सर्व पोरं आली तर मुंबईवरून त्या स्पॉटवर येत असतात ते लोक. आणि आपण बघूया, ही गोडा पाण्याची नदी आहे, गोडा पाण्याची नदी आहे ना? अरे,
हो, गोड्या पाण्याची.
आणि एकदम क्लीन आहे हो. अरे आंघोळीला एवढं पोहायला चांगलं आहे एवढं.
हो, पोहायला तिथे खोल, त्या ठिकाणी त्या तो स्पॉट खोल आहे.
कुठे त्या साईडला खोल आहे? अच्छा,
इकडे मस्त आमचे लहान मुलं ज्यांना पोहता येत नाही ते लोक इथे व्यवस्थित आंघोळ करतात, शुद्ध पाणी.
हा. जिजू आता गावामध्ये त्यांचे काही भाऊबंद आहेत त्यांच्याकडे त्यांना भेटायला गेले. ते यांना नवीन आपल्याला एक घर भेटलंय बनवताना. आपलं लक बघा काय आहे, कोकणातलं एक नवीन घर अजून एक भेटलं आपल्याला. हो हो, सुंदर असं बनवले त्यांनी एंट्री. बघा
काय नाही रे, फलसापला आलो होतो, हे ते सोमसाईचं आहे ना, त्यावेळी आलो होतो, म्हटलं जरा नदीवर घेऊन गेलो, म्हटलं तर मार डुबकी म्हटलं.
घराचा व्ह्यू बघा, प्रॉपर कोकण टाईप घर बनलंय एकदम प्रॉपर.
अरे मी ऍक्च्युली त्यांची बस निघते ना रे विरारवरून, आता संध्याकाळी त्याची रिटर्न बस आहे.
पण आतमध्ये जाऊन बघूया.
असं आहे. जरा ब्लॉग बी बनवतो म्हणून माझ्या भाऊच्या घराचा ब्लॉग छोटासा.
हे बघा बाहेरच त्यांनी ना मस्त असं पडवी काढले
हा का फलसापलाच आहे, निघणार आहे ना, निघणार आता आता बस आहे त्यांची, बस निघणार परत.
आणि पूर्ण असं आहे ना वेल्डिंग केले. मला वाटतं बहुतेक कौलं येतील ह्याच्यावरती.
काल आलो होतो, दोन दिवस दोन दिवस
आपल्याला एक मागे एक जागा आहे.
इकडे इकडे चालू.
सज्जन बाबा विचारे सज्जन.
तर आपण घराच्या आतमध्ये जाऊन बघूया. स्टार्टिंगला बघा पूर्ण असं सागाच्या लाकडाचं पूर्ण फर्निचरिंग असं घराचा दरवाजा त्यांनी बनवलाय. एक नंबर वाटतं मित्रांनो. पुढे असं गणपतीचं एकदम मूर्ती बनवली. आपण आतमध्ये जाऊन बघूया आता. घराच्या इथेच मस्त विंडो बनवले यांनी, पूर्ण काचेचे विंडो बनवले. आणि इथे काय बा बेडरूम आहे, किचन. किचन भरपूर मोठं आहे. तर मित्रांनो किचन बघा केवढं मोठं बनवलं आहे. मला वाटतं हे बारा बाय बाराचं असेल प्रॉपर. बारा बाय बाराचं किचन आहे. आणि किचनच्या इथेच आपल्याला एक डोअर भेटते बाहेर जायला. आणि इथे बेडरूम आहे वाटतं. येस, बेडरूम आहे. हा बेडरूम बहुतेक दहा बाय दहाचा आहे. प्रॉपर प्लॅनिंग करून बनवलंय मस्त. आणि मास्टर बेडरूम आहे वाटतं मला. येस, मास्टर मास्टर बेडरूम आहे. एक बाथरूम आहे. आणि इथे बॅक साईडला दरवाजा, बाहेरच्या साईडला. आणि दादराच्या खाली म्हणजे आपलं दादर इथनं जिना आहे ना चढायचा, तिथं बाहेरच आपला स्पेस आहे थोडं, काही वस्तू वगैरे ठेवायला तिथे अरेंज होईल इकडे. तर आपण वरती जाऊन बघूया.
त्या पीओपी कुठे टाकायची नाही, ते भरायला लागतं डायरेक्ट पीओपी डायरेक्ट.
पाँच किलो का पैकेट आया है ना पीओपी का.
पीओपी का एक गोणीमध्ये आहे मिक्सिंग केलेलं, मग हे वरती आणि मी सांगतो तुम्ही. हा बस.
ह्याची रेलिंगचं काम बाकी आहे. ह्याची रेलिंग बाकी आहे, ह्याचा सज्जा बाकी आहे वरचा.
पॉलिश पेपर
पूर्ण हॉलच ठेवलं का पूर्ण?
काय हॉल नाही रे, हे वरचं.
हा पूर्ण हॉल ठेवला असा ओपन का?
हॉल नाही आता बघ, हे हे पार्टिशन होऊन स्टोरेज आहे कम्प्लीट आणि त्या साईडला बेड आहे.
हा
हे जेवढे तुला गाळे दिसतात ना, त्यात बेड करायचे.
बेड
हा
प्रत्येक एक एक वेळ,
म्हणजे राहण्यासाठीच,
हा
एक एक वेळ.
झोपायला. काय प्लॅन वगैरे बनवले का असं प्लॅनिंग करून बांधले?
हा ते आता काय
भाऊ आपला आर्किटेक्ट नाही रे, तुला नाही मग मी भाऊ सांगतो तो आपल्याला बनवून देतो.
याच्यामध्ये
तुला लास्ट टाइम बोलतो ना या गोष्टी, तो तो आहे तो.
हा
म्हणजे सिंगल बेड बसेल असे अरेंजमेंट आहे.
आरामात रे, आरामात रे.
होईल आरामात हो.
अरे काय
खाली गाद्या टाकतात ना अशा.
मॅट्रिक्सचा विचार केलेला पहिला, पण कसं झालं माहिती का, आता आपल्याकडे ह्याच्यामध्ये स्टील मध्ये भरपूर सामान वाचलंय, तर त्याच्यात त्याच्याच ते बेड बनवायचे, सिंगल बेड.
तो बेस्ट आहे. त्या ओके, बरोबर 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 बरोबर. चला.
आणि हा बाहेरून म्हणजे घराचा व्ह्यू बघा गॅलरीतून.
ती माणसं झोपतील इथे, वराड झोपेल एक पुरा.
आणि मध्ये विचार चाललाय आपला एक हे करायचा, स्नूकर बनवायचा, बार काउंटर हा आपला.
हा तो बनव बाबा पहिला समोर.
आणि एंट्री त्याची इकडनं ठेवले, म्हणजे जेणेकरून स्टोरेज जेवढं आडवेचं सामान इकडे पाठीमागे जाईल आतमध्ये.
हा हा सगळं पाकिट टाकलं, बरोबर. मी पण आलो जरा, आपण जरा भेटायचं होतं. ते काय आधी मला स्वतः येतील असं वाटलं होतं, पण ते आले नाही म्हटलं मग.
तर असा आहे आपला हा मस्त स्पेस दिला आहे आणि बाहेरच मोठा एवढा पडवीचा बाहेर असा व्ह्यू भेटतोय ना.
हा हा हा.
तर असा आहे आपलं कोकणातलं घर. तर मित्रांनो जास्त काय घराचं काम चालू आहे, मला नशिबाने तो बघायला भेटला आपल्याला.
ते तू लास्ट टाइम ह्याचं घर बघितलं नाही ना निषादचं?
काय
आपण बघ बघायला गेलो ना ते, तेव्हा तुला दाखवतो ते.
हा तो आपण गेलो ना एकदा,
हे जे पिलर,
नाही नाही झालं तेव्हा.
झालं तेव्हा नाही.
हा तुला दाखवतो, चल.
हे पिलर आहेत ना, त्याला वुडन टेक्स्चर मार
प्रॉपर कोकणातलं घर आहे, आपल्याला बघायला भेटलं जिजूंच्या गावी आल्यावर.
बनवले.
अं, एक फेरी झाली त्यानिमित्त आपला एक ब्लॉग पण झाला घराचा, म्हणजे बघायलाच भेटलं. तर ॲड मित्रांनो आपण आता मंदिरातून आणि अं, थोडीफार नदी नदीवर जाऊन मजा करून आलो आणि अं, दर्शन सुद्धा घेऊन आलो मंदिरातून जाऊन. आणि आता आपण आलो अं, जिजूंच्या घराजवळ. अं, आमचं जे काम होतं ना, म्हणजे आम्ही आलेलो अं, थोडीफार जि- जिजूंना पूजा पण करायची होती आणि अं, अं, तंदुरी करायला ना आपल्याकडे ते सळ्या होत्या जिजूंकडे, अं, ते घ्यायच्या होत्या. म्हणजे आपल्याला फलसप गावापासून ते अं, कोंझरीपर्यंत हा आपला अर्धा तासाचा प्रवास आहे. तर अं, जवळच आहे जिजूंचं गाव आपल्या गावापासूनच. आणि अं, ते सळ्या आम्ही घेतलेल्या आहेत आणि आता आपण निघतोय फलसपला जायला. तर आज रात्री काय प्लॅन आहे बहुतेक, तोही सुद्धा ब्लॉग होईल आपल्या. अं, तंदुरीचा प्लॅन केलाय जिजूंनी, तर तो ब्लॉग सुद्धा आपल्या यूट्यूबला टाकणार आहोत आपण करून. तर अं, आता मी निघतोय, अं, झा साडेतीन वाजलेत आणि आपल्याला निघायचं आहे आता. तर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल मित्रांनो तुम्हाला, तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाय.